करा, तुमचं रक्ताचं पाणी जरी केलं ना तुम्ही त्यांच्यासाठी काही केलं तरी त्यांना तुमच्या याची कदर नसते. त्यांना फक्त त्यांचा हेतू साध्य करायचा असते.
तर आज मी भरपूर अशी रडलेली आहे, त्याचं कारण माझा नवरा आहे, कारण की त्याच्यामुळेच आज माझ्या आयुष्यात खूप वाईट असे दिवस आलेले आहे. नाहीतर एक मुलगी घेऊन मी खूप हॅपी होती. आईला टेन्शनच्या दूर न्यायचं होतं, कारण आईला तेच तेच टेन्शन आहे, त्याच्यामुळे आई खूप टेन्शन घेत आहे. आणि स्वरालासुद्धा तुळजापूर वगैरे नेलं नव्हतं, कारण ते आमची कुळदैवत आहे. परंतु माझ्या नवऱ्याचे स्टेटस वगैरे पाहून अक्षरशः भरपूर मी रडली आहे. रडली आणि स्वतःला सांभाळलं की चला, आपलं जीवन फक्त आपल्या मुलासाठी, आईसाठी आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर चला, खूप दिवसानंतर ब्लॉग टाकत आहे, कारण मी सध्या प्रवासात असल्यामुळे ब्लॉग वगैरे म्हणजे एडिट करणं होत नाही आणि पोस्ट म्हणजे नेटचा प्रॉब्लेम आहे. तर आज मला निघायचं होतं शिर्डी, तुळजापूर, कोल्हापूर, अक्कलकोट सर्व देवदर्शन मला करून यायचं आहे आणि आईला पण करून आणायचं आहे. कारण कसं आहे, आपल्यासाठी तर आपण जगतो, परंतु दुसऱ्यासाठी जगणं म्हणजे जीवन आहे आणि माझ्या जीवनाला खरंच काही अर्थ नाही. आता माझ्या मुलांसाठी आणि आईसाठी मला जगायचं आहे. तर आता मला गावाला जायचं होतं, म्हणून आम्ही शॉपकडे एक काय म्हणतो <laughs> फटका मारला, म्हणजे फेरी मारली आणि तिथलं शॉपमधलं जे पाणी वगैरे होतं ना ते फेकून दिलं, साफसफाई केलं आणि जे जास्तीचं सामान म्हणजे बिस्किट पुडे वगैरे बंद राहिलं तर खराब होऊ शकतात, त्याच्यामुळं ना ते शॉप वगैरे वगैरे आहे ना त्याच्यात ते सामान घरी आणलं. तर माझ्या नवऱ्याने ना आज कोणाचं तरी स्टेटस ठेवलं होतं, मला जवळवण्यासाठी तो वेगवेगळे स्टेटस ठेवतो, कोणत्याही मुलीसोबत ठेवतो, काही ठेवतो की दुसऱ्याचे चोरून ठेवतो ते मला कळत नाही. परंतु मग ते पाहण्यामुळे मला भरपूर असा त्रास होतो, मला टॉर्चर होतं आणि म्हणून मी आज भरपूर अशी रडलेली आहे. तर आता इथं शॉप वगैरे बंद करायचं होतं, जे मी करत आहे. आणि कधी कधी ना असं होतं की ज्या व्यक्तींसाठी मी जीव तोडला, ज्या व्यक्तींसाठी मी एवढं केलं, तर मला खरंच स्वतःवर अशी घीण येते किंवा लाज वाटते की ज्या लोकांना मी एवढी मदत केली ते माझ्यासोबत का असे वागले. तर म्हणून आज अक्षरशः मी भरपूर रडलेली होती. आणि एकदम म्हणजे तीर्थयात्रेला किंवा इकडे जाण्याचा विचार काय, तुम्हाला माहिती आहे अक्कलकोटला जाणं सोपी गोष्ट नाही आहे. जेव्हा स्वामींचं बोलावणं येते ना तेव्हाच आपण जात असतो. आणि आमची कुळदैवत तुळजापूर माता आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिथं देवदर्शनाला जायचं होतं. आणि तुम्हाला माहीत आहे की स्वराने डान्स केला होता, तर स्वराला स्वराचा आला डान्समध्ये पहिला नंबर.
आज झालेल्या डान्स स्पर्धेमध्ये स्वराचा आलेला आहे नंबर. हे घ्या, कॉंग्रॅच्युलेशन, तुमचा नंबर आलेला आहे.
तर स्वराने शिवजयंतीच्या दिवशी जो डान्स केला होता त्याची पूर्ण क्लिप मी तिच्या छोट्या चॅनलवर टाकणार आहे, तर तिथं तुम्ही जाऊन नक्की बघू शकता. तर आम्ही त्याच्यानंतर गेलो होतो ढोलवादनाला, तर त्याच्यात ना स्वराला दुसरी रँक मिळालेली आहे, म्हणजे स्वराचा दुसरा नंबर आलेला आहे. तर त्या मॅडमनी मला कॉल केला होता की कॉंग्रॅच्युलेशन, तुमच्या मुलीचा नंबर आलेला आहे. तर स्वरा इथं थोडीशी नाराज झाली होती, कारण तिच्या मागे अजूनही तिच्या पहिल्या पप्पाचंच नाव आहे. तर तिचं म्हणणं असं आहे की एकतर मला तू गणेश पप्पाचं नाव म्हणजे धार्डीकर नाव दे किंवा मग मला तुझं नाव म्हणजे हजारे नाव दे.
परंतु माझं नाव लवकरात लवकर चेंज कर. आणि ती प्रोसिजर सध्या कोर्टात आहे. मी ते डॉक्युमेंट केलेले आहे आणि तिला ते नाव नको आहे. ती म्हणते जो व्यक्ती माझ्यासाठी काही करतच नाही त्या व्यक्तीचं नाव माझ्या मागं काय करत आहे हे तू सांग. तर अशा पद्धतीने तिला म्हणजे प्रोत्साहनपर हे बक्षीस मिळालेले आहे आणि तिची आलेली आहे सेकंड रँक, तर त्याच्यासाठी मी तिचं अभिनंदन केलं.
बेटा आप कहाँ जा रहे हो? बेटा एक मिनट रुक जाओ. कहाँ
चॉकलेट आलो तो एक
किसके लिए चॉकलेट लाएंगे?
मम्मी को.
मम्मी को?
हाँ हाँ, तुमने को उठाया.
और बूट घाला क्या? किसको बूट घाला?
मैंने
इधर आओ, इधर आओ, इधर आओ, पहले एक फटका लगाऊंगी.
मैंने नहीं, मैंने फटका नहीं. अब
मुझे चॉकलेट नहीं चाहिए.
फोटो चाहिए क्या?
हाँ, फूटी भी नहीं चाहिए मुझे.
फोटो चाहिए क्या? काय चाहिए?
हाँ, मुझे एक पप्पी चाहिए.
काय चाहिए? हेलो दोस्तों, हमारे ए दी तो अब किसको मम्मी ने भाई
ये दीदी मम्मी का नहीं सुनती, इसको हॉस्टल में. हाँ,
आणि माझ्या दोन्ही मुलांना पाहून अक्षरशः मला कधी कधी भरपूर असं रडू येते की माझ्या मुलांचा काय दोष आहे की ज्यां त्यांच्या आयुष्यात बाप असे निघाले. स्वराच्याही आयुष्यात बापाचं प्रेम नाही, याच्याही आयुष्यात बापाचं प्रेम नाही. त्याच्यामुळं या दोघांना बघूनच मी माझं आयुष्य जगत असते आणि हे हॅपी असले की मी पण हॅपी राहत असते. आणि राहिला स्वराजच्या हिंदीचा हिंदी बोलायचा प्रश्न, तर तो दिवसभर कार्टून वगैरे पोयम वगैरे बघतो ना, त्याच्यामुळे तो सतत हिंदी बोलत असतो. त्याला कोणीच शिकवत नाही की तू हिंदी बोल किंवा हे कर. आणि जेव्हा या मुलांचं हसू बघते ना मी माझं सर्व दुःख विसरते. तर सहज मी असं
किसको हॉस्टल को छोड़ना है?
इसको
क्यों
ए रोहित, मुझे पागल नहीं, मुझे पकड़ दिया, फोटी भी पीने नहीं दिया.
किसको हॉस्टल को छोड़ना है? फुटी नहीं पीने दिया आपको?
नहीं,
चॉकलेट भी नहीं खाने दिया?
नहीं,
बेटा आप अकेले कैसे क्या घर पे आए?
मैंने घर को एक गेट खोल दिया.
ओके, और आपको?
हाँ।
तर आता आम्हाला गावाला जायचं होतं, जे की तुम्हाला माहितीच आहे. आणि काल म्हणजे ढोलवादनात गेलो होतं, ते कपडे वगैरे वॉश करायचे होते. तर मी घरातलं क्लीन क्लिनिंग वगैरे आटपून घेतलेलं होतं. स्वराची आंघोळ वगैरे झालेली होती, स्वराजची आंघोळ झालेली होती. माझ्यासाठी पाणी मी ठेवून दिलेलं होतं. तर इथं मी भांडे वगैरे सर्व घासत आहे आणि आई म्हणत होती तोपर्यंत मी कपडे वगैरे धुते. आई असल्यामुळे भरपूर म्हणजे मला आधार आहे. आणि आमचं कुळदैवत तुळजापूर माता आहे आणि स्वामी स्वामींनासुद्धा मला दर्शनाला जायचं आहे. म्हटलं चला आपल्या आईला, स्वरा स्वराजला सर्वांना घेऊन जाऊ आणि सध्या जे टेन्शन आहे त्याच्या दूर थोडं जाऊया. म्हणून मग अचानकपणे हा म्हणजे घराच्या बाहेर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि अजून एक मोठं कारण आहे पुण्याला जायचं, जे की मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नेमकं कारण काय. तर इथं आम्हाला गावाला जायची तयारी सुरू आहे, तुम्ही बघू शकता. पालकाचे पराठे वगैरे म्हणजे पॅकिंग अजून करायची आहे आणि माझं व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू आहे. आता कुठंच निघता येत नाही, मी आधी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. तर सर्व आवरून झालेलं आहे. आता ह्या कपाटाच्या स्टिकरचा व्हिडिओ करते, दोन ड्रेसचा व्हिडिओ करते आणि एडिटिंग तर मग मी ट्रेनमध्ये पण करू शकते, फक्त मला शूट करून घ्यावं लागते घरीच, नाही तर मग मला एवढे सारे प्रोडक्ट सोबत घेऊन मिरवावं लागते.
आ?
तर त्याच्यानंतर मी व्हिडिओ एडिटिंग करत होती आणि सहज मी व्हॉट्सअप स्टेटस बघायला गेली तर व्हॉट्सअप स्टेटसवर ना माझ्या नवऱ्याने कोणाच्या तरी म्हणजे मुलीचा असा फोटो ठेवला होता आणि आईस्क्रीम खातानाचा आणि गाडीवर बसलेल्याचा, म्हणजे तोंड वगैरे दाखवत नव्हता पण असंच ठेवलेलं होतं. मग मला तिथं पश्चाताप आला की मी स्वतःचं कॅरेक्टर सांभाळून किती हे करते की मी कोणत्या जेंट्सला नंबर देत नाही, मी कोणासोबत राहत नाही, काही नाही, फक्त ढोल वादनात जाते एवढंच. बाकी मी लक्ष ठेवते की माझं लग्न झालेलं आहे, मी जर एखादं पाऊल चुकीचं टाकलं तर माझ्या नवऱ्याला त्रास होणार, माझ्या सासरकडच्यांना त्रास होणार, माझ्या घरच्यांना त्रास होणार. मी जरी वेगळी राहते तरी मी माझ्या कायद्यात राहते, परंतु मला हरवण्यासाठी किंवा मला रडवण्यासाठी माझा नवरा काय करू शकतो ना हे मी बघितलं. आणि तो अशी नेहमीच मला टॉर्चर करण्यासाठी किंवा माझ्या मनाला लागतील असे स्टेटस ठेवतो. मी त्याला ब्लॉक पण करू शकते, पण मी मला असं वाटते की कशाला ब्लॉक करायचं, नाही आपण सोबत राहत, निदान आपण मोबाईलच्या गॅलरीमध्ये तरी राहू द्यायचं.
आपल्या आयुष्यात काही लोक असे असतात ना की त्याच्यासाठी तुम्ही कितीही जीव लावा, कितीही करा, तुमचं रक्ताचं पाणी जरी केलं ना तुम्ही त्यांच्यासाठी काही केलं तरी त्यांना तुमच्या याची कदर नसते. त्यांना फक्त त्यांचा हेतू साध्य करायचा असते. आपण म्हणतो हा माझा, तो माझा, तो माझा, कोणी कोणाचं नसते. चांगला मूड होता माझा सकाळपासून, गावाला जायचं आहे, गावाला जायचं आहे, पूर्ण सकाळपासून धावपळ करत आहे, चला बाबा कामं करायचं, लवकर निघायचं निघायचं आहे. काही अर्थ नाही, कोणासाठी कितीही करा काही अर्थ नाही.
पण मी गिवअप करणारी नाही आहे की थोडंसं झालं म्हणून मी हे माझा मूड जसा बस बदलतो तशी मी कामं करत राहते. रडली रडली मग नंतर मला आठवण आलं की मला संध्याकाळी निघायचं आहे गावाला, तर लगेच मी उठली आणि मला दोन ड्रेसचा रिव्ह्यू द्यायचा होता, त्याच्यामुळं हे दोन ड्रेस मी वेअर करून म्हणजे व्हिडिओ करायचा होता. तर लगेच मी स्वतःला तयार केलं की जे होते ते चांगल्यासाठीच होते, त्या व्यक्तीला माझी कदर नाही तर नाही नसो, परंतु मी माझं पाऊल कधीही चुकीच्या दिशेने जाऊ देणार नाही, जेणेकरून त्याने असं उद्या म्हणायला नको की मी जरी मला जर तू नावं ठेवतं तर तू कितपत योग्य आहे, बरोबर ना. तर हे ममाचे लिपस्टिक वगैरे मला फ्रीमध्ये येत असतात, जे की तुम्हाला माहिती आहे. आणि मिशोकडून हे दोन ड्रेस आलेले होतं, हा एक आलेला होता, अजून एक ब्ल्यू आ यायचा होता म्हणजे आलेला होता. आणि या दोन ड्रेसचा मला रिव्ह्यू द्यायचा होता. आणि कुठेही जायचं म्हटलं तर मला तर हे प्रोडक्टच आधी बघावं लागते की कोणत्या प्रोडक्टचा रिव्ह्यू झाला, कोणत्या प्रोडक्टचा काढायचा आहे. तर दोन ड्रेस हे आज ब्ल्यू कलरचा घातलेला आहे, याचा पण रिव्ह्यू इन्स्टाच्या इन्स्टाची रील्स वगैरे मी तयार केलेली आहे.
आणि त्याच्यानंतर हे म्हणजे कपाटाचं स्टिकर आलेलं होतं. दिवाळीलाच मी हे स्टिकर बदललेलं होतं, जे की तुम्हाला माहिती आहे, परंतु पुन्हा त्यांनी पाठवलेलं होतं. परंतु हा पण व्हिडिओ मला करायचा होता, परंतु तो शक्य नव्हता, कारण की हे स्टिकर मी काढ काढायला बघितलं तर ते लवकर निघतच नव्हतं. मग मी फायनली त्या मॅडमला सांगितलं की आता नऊची माझी ट्रेन आहे आणि जास्त वेळ मी थांबू शकत नाही, त्याच्यामुळे मी हा तुम्हाला व्हिडिओ एक किंवा दोन तारखेला देते. आणि त्यांनी पण माझं ऐकलं. तर असं असते, जेव्हा जे ब्लॉगर किंवा हे असतात ना, त्यांना सर्व बघूनच घरातून निघावं लागते, तसं ते निघूच शकत नाही. तर त्याच्यानंतर मी व्हिडिओ वगैरे शूट केले आणि काही प्रोडक्टचे रिव्ह्यू व्हिडिओ करायचे बाकी होते, तर त्याच्यामुळं हे सर्व प्रोडक्ट आहे ना, हे मी बॅगमध्ये सोबत घेऊन जाणार आहे, जेणेकरून फिरतानासुद्धा माझे व्हिडिओ होणार आहे. तर फायनली आम्ही घरातून निघालेलो आहोत. घरातून निघाल्यानंतर माझी आमच्या अकोटमध्ये सुद्धा ट्रेन आहे, म्हणजे ट्रेन जाते, आतापर्यंत बंद होती परंतु आता चालू झालेली आहे. तर फायनली आम्ही अकोट ते अकोलाचा प्रवास ट्रेनने केला आणि तिथं उतरल्यानंतर गर्दी भरपूर होती आणि स्वराज इकडल्या तिकडे पळत होता. तर मग मी त्याचा त्याला असं स्कार्फने बांधून घेतलं आणि एका हातात स्कार्फ पकडून घेतला आणि त्याला ओढत ओढत नेलं. बांधायची इच्छा नव्हती, पण स्वराजने एवढं धावतो आणि पडतो आणि आईला तर एवढं शिकवतो ना तो की कोणाचंच ऐकत नाही. तर अशा पद्धतीने चोर टाईप त्याला पकडून घेतलं आणि आम्ही समोर समोर चाललो, परंतु तो एवढा हुशार आहे ना, दाताने त्यांनी अक्षरशः हे सोडून टाकलेलं आहे. आणि सर्व लोक आजूबाजूचे बघत होते, हसत होते. आणि फायनली आम्ही अकोटच्या रे म्हणजे रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत. तिथं आम्ही टिफिन वगैरे खाऊन घेतला आणि आईचा आनंद गगनात मावत नव्हता. तुम्ही बघू शकता, पहिल्या म्हणजे आईला सर्व जे गाव वगैरे दूरदूरचे असतील ना ते मीच फिरवलेले आहे, मुलांनी कधीच कुठं फिरवलं नव्हतं. तर फायनली आता आमची जी पुण्याची ट्रेन आहे ना ती आलेली होती, म्हणून आम्ही आमची सीट कोणती आहे रिझर्वेशन केलेलं होतं म्हणून बघत होतो. आणि नंतर मस्तपैकी ट्रेनमध्ये चढलो आणि डायरेक्ट झोपूनच गेलो, कारण भरपूर असं थकलेलो होतं, दिवसभराचे काम, व्हिडिओ शूट वगैरे. तर फायनली आईला आणि दोन मुलांना घेऊन आम्ही निघालेलो आहो आणि आता फायनली आम्ही पुण्यामध्ये पोहोचणार आहोत. तर तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आम्ही कुठं कशाला काय कुठं म्हणजे कशाला गेलो हे सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हालासुद्धा स्वामी दर्शन होणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर फायनली आता इथं आमची ट्रेन पोहोचलेली आहे. तशी ही ट्रेन ना सातची होती, परंतु रात्री दहाला आली. दहाला आल्यानंतर इथं पुण्यातसुद्धा ती उशिरा पोहोचलेली आहे, म्हणजे दोन तास उशिरा पोहोचली. आणि फायनली आम्ही बारा नंतर इथं आलेलो आहो पुण्यामध्ये. तर तिथं माझी जी फ्रेंड आहे तिचे कॉलवर कॉल येत होते, परंतु क्रॉस रे रेल लागत होत्या, त्याच्यामुळं म्हणजे भरपूर असं आम्हाला थांबायचं काम पडत होतं. आणि इथं आता मुलं झोपलेले होते, मुलंसुद्धा उठलेले होते, आम्हीसुद्धा उठलेलो होतो. खूप म्हणजे एक्साइटमेंट होती स्वराला की आपण कुठं जाणार आहोत, कसं जाणार आहोत. स्वरा तर उठलेली होती, पण स्वराज अजून पण त्याला असं वाटत होतं की मी घरीच झोपलेला आहे. तो मस्तपैकी झोपलेला होता. तर असं आहे. चला घराच्या दूर थोडंसं आलो की फ्रेश होते आणि मुद्दामून टूर काढण्याचं कारण म्हणजे स्वरा, स्वराज आणि आई. तर चला
म्हण.
म्हण लवकर हाय फ्रेंड्स म्हण मग आपण.
हेलो फ्रेंड्स,
कहाँ पे जा रहे हो बेटा आप? कहाँ पे जा रहे हो?
हम घूमने चले.
कहाँ पे हो आप?
हम कहाँ पे हो? हम पापा का.
कहाँ पे हो आप?
कहाँ पे हो?
कहाँ पे जा रहे हो आप घूमने?
हाँ,
बस में हो कि ट्रेन में हो आप?
बस में हो कि ट्रेन में हो?
अरे आप बोलो ना कहाँ पे हो?
कहाँ पे हो?
लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब बोलो उनको.
मम्मी मला खोलून दे दो मामा.
उनको बोलो हम स्वामी दर्शन को जा रहे. लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब बोल दो जल्दी. कमेंट शेयर सब्सक्राइब चलो बोलो जल्दी. जोऱ्यानं जोऱ्यानं बोट टाकून असं डबल मन डबल जोऱ्यानं.
जोलेना आई.
बाय बाय. हेलो दोस्तों.
हेलो हेलो दोस्तों, हम में बजाए हम यहाँ पर बैग में आते.
ये पागल है बोलना है, हॉस्टल को भेज देना कि इसको.
होटल को भेज देना.
हाँ चलो जाओ.
चलो
चलो. तो आम्ही निघालेलो आहे बाहेरगावी. स्वराजची हिंदी कशी वाटली ते नक्की सांगा. Bye bye Swaraj, bye bye कर.